नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पुणे जिल्हा परिषद अंतर्गत काही महत्त्वपूर्ण शेतकरी बांधवांसाठी योजना राबवल्या जाते, ज्यांच्यामध्ये आता तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती काही वस्तू भेटणार आहे, म्हणजेच की शेतकरी अवजारे आणि इथे भेटणार आहेत, ज्यामध्ये पंप, सोलार पंप योजना म्हणजेच की स्प्रे पंप झाला, पी व्ही सी पाईप झाला, अशा विविध ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथे मिळणार आहे. खरेदी करण्यासाठी तुम्हाला इथे शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे व दिलं जाणार आहे. जवळपास तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अमाऊंट ही रिफंड मिळणार आहे. या योजनांचा आपण कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज भरू शकतो व प्रोसेस काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत कृषी विभागाच्या शेतकरी बांधवांसाठी वैयक्तिक लाभाच्या विद्यार्थी म्हणजे योजना इथे राबवल्या जात आहे, ज्यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या नाव पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना सुधारित अवजारे व साहित्य पुरवठा करणे ही महत्त्वपूर्ण योजना राबवली जाते. शेतकरी बांधव आहे की पुणे जिल्हा परिषद अंतर्गत आता कृषी विभाग आहे अंतर्गत म्हणजेच की काही म्हणजेच की इक्विपमेंट आहे की खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जात आहे. यामध्ये की इक्विपमेंट म्हणजेच की आता शकता पाहू शकणार आहोत की पाच एच पीचा ओपन वेल विद्युत मोटार पंप संच आहे, प्लास्टिक तारपत्री आहे, पी व्ही सी पाईप आहे, बॅटरी ऑपरेटर नमक स्प्रे म्हणजेच की आता चार पाच इक्विपमेंटचे इथे दिले जाणार आहे. अंतर्गत तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर संपूर्ण खरेदी करू शकणार आहे. त्यासाठी लाभांचे स्वरूप इथे दिलेले आहे, जवळपास पात्रता दिलेली आहे. विहित मापदंडांचे साहित्य खरेदी केले आहेत, खरेदी समितीचे निश्चित केलेल्या रकमेचे पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्ही इथे पात्र असू शकता. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पैशाने यापैकी म्हणजे जी पेमेंट आहे ती खरेदी वस्तू आहे ती खरेदी करावी लागणार आहे व खरेदी केल्यानंतर त्यासाठी काही अमाऊंट तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अमाऊंट इथे रिटर्न मिळणार. महाराष्ट्र सरकारतर्फे रिटर्न तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. डीबीटीद्वारे खरेदी म्हणजेच की टोकीने किंवा कॅशने पद्धतीने आवश्यक आहे. फक्त तुम्हाला इक्विपमेंट म्हणजेच की खरेदी केले ठोकीचे किंवा कॅशलेस म्हणजे ऑनलाईन पेमेंट करून किंवा चेकद्वारे तुम्हाला इथे पेमेंट करायचे आहे, म्हणजेच की जेणेकरून तुम्हाला हे बिल वगैरे देण्या मिळेल, जेणेकरून तुम्ही ही अमाऊंट आहे ना रिफंड सरकारद्वारे अनुदानमार्फत पंच्याहत्तर टक्के अमाऊंट हे रिफंड मिळवू शकता. तुम्हाला लक्षात घ्या व अटी दिलेल्या आहेत की तुम्हाला म्हणजेच की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. कागदपत्र काय काय दिलेले आपण ते बघणार आहोत, ज्यामध्ये सात सात बारा लागणार आहे, उतारा लागणार आहे, आठव लागणार आहे, आधार कार्ड, ओळखपत्रासाठी म्हणजे जास्तीत जास्त आवश्यक आहे. दहा एकरपर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. दहा एकरपर्यंत तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही योजनेचा लाभ हा घेऊ शकता. त्यापेक्षा जास्त असेल तर कदाचित तुम्हाला योजनेचा लाभ इथे भेटणार नाही आहे. व आवश्यक कागदपत्रे तुम्हा त्याचबरोबर म्हणजेच की अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. आठवा आठोजा किंवा तलाठी यांचा दाखला, एकाच अवजाराचा लाभ तुम्हाला इथे घेता येणार आहे. यापैकी तुम्हाला महत्त्वाची अट म्हणजेच की कोणत्याही एकाच योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकणार आहे. यामध्ये पी व्ही सी पाईपचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना सिंचन सुविधेची नोंदणी, पाणी परवाना आणखीन अंकित प्राप्त अपलोड करणे आवश्यक आहे. पी व्ही सी पाईपचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला म्हणजेच की रिक्वायरमेंट इथे दिलेली आहे की तुम्ही सिंचन सुविधेचा नोंद, पाणी परवानगी अंकित प्रत इथे जोडायची लागणार आहे. विद्युत मोटार पंप संचाचा लाभ घेण्याच्या लाभार्थ्यांना सिंचन सुविधेची नोंद आणि पाच एच पी मोटारची यापूर्वी लाईट बिल किंवा नवीन पाच एच पी मोटार कनेक्शनसाठी एम एस बीचा कडे पैसे भरल्याचा बाबतच्या पावतीचे च म्हणजेच की प्रत यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट तुम्हाला इथून मोटार पंप म्हणजेच की विद्युत मोटार पंप संच घेण्यासाठी लागणार आहे. आधार कार्डशी जोडणी केलेल्या बँक पुस्तकाची प्रत लागणार आहे. जवळपास अकाउंट बँक डिटेल इथे लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे इथे दिलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. मी आधी सांगून दिलेले आहे तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट इथे लागणार आहे. ते म्हणजेच की तुम्हाला इथं पंच्याहत्तर टक्के अनुदान हे मिळू शकणार. योजनेचा अर्ज दाखल करण्यासाठी अंतिम दिनांक ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. लवकरात लवकर तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घ्या, योजनेचा लाभ इथे मिळू शकणार. योजनेमध्ये तुम्हाला अर्ज प्रक्रिया पूर्ण सोपी केलेली आहे. प्रश्न म्हणजेच की तुम्ही अर्ज कुठे करायचा आहे, या प्रक्रियेच्या दोन पद्धतीने अर्ज करू शकणार. तुम्ही फिजिकल, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जाऊन तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीत तुम्हाला सिम्पली या दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे आणि झेड पडी झेड पी म्हणजेच की पुणे योजना डॉट कॉम ए डेमो म्हणून तुम्हाला दाखवणार आहे मी व फॉर्म तिथे जाऊन तुम्ही सिम्पली भरू शकता. धन्यवाद.